नऊ ते दहा दिवस गावाला राहून झाल्यानंतर आता आम्हाला परत पुण्याला जायचं होतं. मी सगळ्या बॅगा भरून ठेवल्या. उद्या आम्ही जाणार आहे, कसं वाटतंय?
तू आठवण येणार खूप परीची, करमणार नाही आठवडाभर.
हा. आईने भुईमुगाच्या शेंगा आणल्या होत्या शेतातून नेण्यासाठी. सकाळी आठ वाजता आम्ही निघालो, अकरा वाजेपर्यंत पुण्यात पोहोचलो होतो. चार वाजता माझी बहीण पण तिच्या घरी गेली. एवढ्या दिवस गावाला राहून खूप मज्जा केल्यामुळे मला अजिबात करमत नव्हतं. शेवटी कशात तरी मन रमले पाहिजे म्हणून उठून फ्रेश झाले. बेडशीट झटकून रूममधला झाडू मारला. त्याच्यानंतर दीदीचे काका काकी आले होते. ते आत्ताच पंजाबवरून फिरून आल्याने दीदीसाठी हे जॅकेट आणले होते आणि इथे तिची काकी तिला बसते का हे बघत होती. ते जॅकेट तिला व्यवस्थित बसले पण आणि तिला आवडले पण. नंतर दीदीला आणि तिच्या काकांना फ्रेंच फ्राईज खायचे होते म्हणून कॅफेमध्ये गेले आणि दोघे पण फ्रेंच फ्राईज खाऊन आले. चला तर आता भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये.